नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे होळी शेतकरी मित्रांनो. तर होळीच्या तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मंगल कामना आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो आपण की मला कमेंट आली, धनंजय सरांनी कमेंट केली की बा ग्रीन गोल्ड 3344 आणि करिश्मा या दोन व्हेरायटीमध्ये काय फरक आहे आणि आपल्याला पलटी दोन पावड्या पलटीचा नागर आणि तीन पावड्या पलटीचा नागर या दोन्ही नागरमध्ये वाहीमध्ये काय फरक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया शेतकरी मित्रांनो. काल तर आपण बघितलंच की कोणती व्हेरायटी लावायची, कोणती व्हेरायटी चांगली आहे या विषयावर आपण चर्चा केली. तर नईम सरांना आपल्याला सांगितलंच आहे की 659 राशी मी लावलेली होती, श्रीराम 639 हे पण मला 10चा ॲव्हरेज लागला असं त्यांनी सांगितलं आहे कमेंटद्वारे. तर आज या व्हिडिओमध्ये हेच बघूया आपण, वाही पलटीचा नागर आणि ग्रीन गोल्ड 3344 आणि करिश्मा या दोन सोयाबीनमध्ये काय फरक आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. जो शेतकरी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि काही आपली माहितीमध्ये काही चूक झाली असेल, काही सांगताना चुकले असेल, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ज्या गोष्टीचा अनुभव असतो 100%, म्हणजे अनुभवानुसार जसं काम कामाचा गुरु आहे म्हणते, तसं कामच सांगतो आपल्याला, तो 100% अनुभव राहते. प्रॅक्टिकल म्हणजे थेरी वेगळी, जे थेरी आपण वाचूनच करत असतो आणि जेव्हा आपण तेच थेरी प्रॅक्टिकल करतो तर बरेचसे वस्तूची, बरेचसे सामुग्रीची आणि बरेचसे वातावरण, बरेचसे सामूहिक याची आवश्यकता असते शेतकरी मित्रांनो, नाही का? तुम्हाला माहीतच आहे, तुम्हालाही अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. तर एक माझा अनुभव सांगतो तुम्हाला. जसं मी मागच्या वर्षी म्हणजे हे जे Soyabin पेरलं शेतकरी मित्रांनो, याचा मला फर्स्ट टाईम होता, याचा मला असा अनुभव आला, एकरी 21 किलोच पेरलं आणि 20चा सुया होता, 20 इंचीचा सुया होता. तर असं वाटायचं आता पेरूनच घ्यायचं, यंदा हेच पेरायचं, व्हेरायटी बदलायची, व्हेरायटी चेंज केली मी. तर असा अनुभव आला, पेरल्यानंतर प्रत्येक Soyabin आता प्रत्येक व्हेरायटी जसं 335 30-35 दिवसांना फुलावर येते, तर हे पण येईन बा 30-35 दिवसावर फुलावर, अशी काही आयडियाच नव्हती इथल्या दिवसाचं फुलावर येतं. आणि आजूबाजूचे शेतकरी त्यांना काही माहीत नव्हतं हे कितीक दिवसानं फुलावर येते.
नाही का. 30 दिवस गेले, 35 दिवस गेले, 40 दिवस गेले, 45 दिवस गेले, मग 47-48 दिवस आला तर एकट दुक्कट फुल दिसायला लागलं, ते पांढुरकं गुलाबी फूल. आणि वाढ आपल्या टोंगा टोंगा एवढी, पोटरी पोटरी एवढी वाढ झालेली होती, म्हणजे मांडी मांडी एवढी वाढ झाली होती Fulesagam ची. आणि एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, ह्या Fulesagam ला पाणी खूप पाहिजे. जिथल्या काही KDSच्या जाती आहे या KDSला पाण्याची अत्यंत जास्त भरमसाठ पाणी पाहिजे, म्हणजे पाण्यातली म्हैस असं हे तुम्ही बदाडीत तर चांगलं येते, एक नंबर येते बदाडीत. हे जे Soyabin आहे Fulesagam 726 चांगलं येते बदाड. ज्या शेतकऱ्यांची बदाड जमीन असेल तर बदाड म्हणजे पाणी एक दोन पाणी आले नंतर पेरलं, नंतर पाणी यायच्या पाणी साचायच्या अगोदर जर जमिनीच्या वर निघालं तर बाकी जसं 335 Soyabin काळपट येऊन म्हणजे वाहते तसं हे वाढणार नाही शेतकरी मित्रांनो. हे दम धरून राहते, याची वाढ चांगली होते. आणि याला शेंगा जे राहतात ना 150 आपल्या म्हणजे जमिनीची पॉवरनुसार, म्हणजे तुमची सगळे काही घटक जमिनी तसा काळी जमीन असेल तर या जातीला 150, 140, 70, 80 म्हणजे 200-250पर्यंत ही शेंगा येतात शेतकरी मित्रांनो. याला जिथपर्यंत जमिनीतून याला अन्न पुरवठा भेटेल तर तिथपर्यंत त्यांना ज्या झाडाला शेंगा भरतील. प्रत्येक जमिनीची कमतरता असतेच, जशी काळी जमीन आहे बा माझं शेत भारी आहे काळी आहे, पण काही ना काही तरी घटक त्याच्यात कमतरता असते शेतकरी मित्रांनो. हे घटक आपल्याला जाणून घेण्याचे असेल तर माती परीक्षण करावं लागेल नाही का. तर ह्या भाग दुसरा आहे, आपल्याला माती परीक्षण करूनच कोणते घटक कमी आहे हे आपल्याला जाणून घेता येईल. तर ह्या झाला आपला अनुभव. म्हणजे 135 म्हणजे सांगायचं म्हणजे आपण जे Soyabin पेरलेलं होतं Fulesagam 115 दिवसातच सोंगायला आलं होतं शेतकरी मित्रांनो. ते याचा जो आपल्याला अनुभव आला खूप आपल्याला जास्त अनुभव आलेला आहे, म्हणजे जास्त पाण्याची गरज. या फुलाचा कालावधी आहे 47-48 दिवसानंतर आपल्याला एकच दुक्कट फुल दिसायला लागते. आणि याची शेंग मोठी आहे, टपोरा दाणा आहे, याला पाण्याची जास्त गरज असते. पाण्याचा जर ताण बसला तर याची शेंगड जास्त प्रमाणात होते, बुरशी येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे Soyabin जर सोंगणी लवकर नाही झाली तर हे Soyabin फुटते, तडकते. ह्या आपल्याला या Fulesagam चा असा अनुभव आला. आता मी जर म्हटलं ग्रीन गोल्ड 3344 आणि करिश्मा हे Soyabin मी पेरलंच नाही, हे याचा जो कालावधी आहे जवळपास 100, 110, 115 दिवसांना प्रत्येक Soyabin तेलबियाचा आहे तोच कालावधी असतो. कमी जास्त 5-10 दिवस सोंगणी कमी जास्त होऊ शकते, इथला आपला अनुभव आहे प्रत्येक व्हेरायटीचा. पण ज्याचा जो कालावधी असतो कोणत्या वातावरणात सूट होते, किती किती पाणी पाहिजे, हे कमी पाण्याचं पीक आहे का, बदाडीत निघते, याची उगवण शक्ती किती आहे, नाही का, याचा आपल्याला अनुभव काहीच नाही आहे शेतकरी मित्रांनो. ग्रीन गोल्ड मी पेरलंच नाही आणि करिश्माही पेरलं नाही, जरी अर्ली व्हेरायटी असेल तर याचा अनुभव आपल्याला आहे नाही, तर मी याचा अनुभव कसा सांगणार नाही का. धनंजय सरांना मी सांगतो की आपण ग्रीन गोल्ड 3344 आणि दुसरी गोष्ट आहे करिश्मा, हे Soyabin मी पेरलंच नाही तर याचा अनुभव आपल्याला आहे नाही शेतकरी मित्रांनो. पेरले असलं तर मी सांगितलं असतं. जसं मी हे Soyabin कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कोणतं Soyabin सांगितलं मी कालच्या व्हिडिओमध्ये का बा उन्नती, हे उन्नती व्हेरायटी चांगली आहे, कारण की हे उन्नती व्हेरायटी आपल्या शेताच्या जवळच होतं, चांगली व्हेरायटी आहे म्हणून याचा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. चांगली व्हेरायटी चांगली येते. त्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांनी जे फवारणी केली त्याचं जे मशागत होतं ते आपल्या जवळच होते, त्यांनी जे व्हेरायटी लावलेली होती तर चांगली व्हेरायटी आहे, चांगली व्हेरायटी येते ते, म्हणजे पिवळा दाणा आहे आणि जे शेंड्यावरचं आहे तसं काळपट राहते त्याला, तर चांगली व्हेरायटी आहे उन्नती, म्हणून मी तुम्हाला ते शेअर केलं. तर आता उरला प्रश्न आपला नागरटीचा. तर नागरटी दोन नागरटी आहे. आपण जर दोन पावड्या आणि तीन पावड्या, हे पलटीचा नांगर, पलटीचा नांगर आता शेतकऱ्यांना फार सोपं झालं. म्हणजे आपले जे जमीन आहे या जमिनीची दशा पलटत नाही, म्हणजे लेवल राहते. जसं आपण दुसरा नांगर पाळायचो, आरा घ्यायचो, आरा घेतल्यानंतर आरा बुजला तो तिरपट तिरपट म्हणजे ड्रायव्हर कमी जास्त व्हायचं, म्हणजे सरळ नांगर नाही चालायचा, नाही काय. आरा बुजवताना काही ना काही ते राहायचं. तर आरा ज्या ठिकाणी आरा बुजत येते तिथे गड्डा पडायचा, तर वावराची ऐशी तैशी व्हायची, म्हणजे गड्डा पडून म्हणजे मेकअप नाही व्हायचं ते आरा, म्हणजे 2-3 आरे पडतेच पडते, तर सारं वावर खराब व्हायचं. तर आता कसा पलटीचा नांगर आला आहे तर एक सोय नांगर होते पलटी. हे झालं आपलं नांगर. आता 2 पावड्या 3 पावड्या केव्हा मारायचा? बघा, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त बुरशी आहे, म्हणजे दरवर्षी बुरशी बुरशीच आहे येत आहे, तर ह्या बुरशीच्या विल्हेवाट लाईन लागून राहिला तर सरळ 2 पावड्या नांगरटी मारून टाकायची, खोल करायची वाई, वाई खोल करून घ्यायची. पूर्ण वरची जे बुरशी आहे, जे पिकाऊ माती आहे आपली अंदर चालली जाते खालतं, आणि ते बुरशी ज्या पिकाऊ मातीत जे बुरशी असेल ते पूर्ण मरून जाते. याचा अर्थ असा नाही की आपल्याला पिकणार नाही, पिकते शेतकरी मित्रांनो. अजून पुन्हा खत टाकून द्यायचं आपण, तर बुरशी थोडीशी फार कमी होणं, हा माझा अनुभव आहे. आणि 2 पावड्या कोणी मारावा, ज्या शेतकऱ्यांनी आता 25-30 वर्ष झाले या शेतांनी, म्हणजे या जमीन जे आहे म्हणजे नांगरटी पाहिलीच नाही बा, आपल्याला अनुभव येतेच, म्हणजे कडक आहे, पूर्ण माती दिसून नाही राहिली, माती कमी आहे, त्या शेतकऱ्यांनी 2 पावड्या मारावा शेतकरी. म्हणजे तिथे म्हणजे हरई आहे, कुंदा आहे, ज्या वावरात जास्त हरई आहे, तणकट आहे, नुसतं तणकटच तणकट वावर आहे, दरवर्षी झाली बा तणकट येते, तर डायरेक्ट 2 पावडी म्हणजे तणकटही कमी होऊन जाईल, बुरशी कमी होऊन जाईल, सगळंच कमी होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. एका वर्षीत तुम्हाला फरक दिसेल. पूर्ण जिथला काही बि बियाणं आहे तणकटाचं त्या शेतकऱ्यांनी 2 पावड्या मारावा आणि 3 पावड्या कवा मारावा शेतकरी मित्रांनो. आपल्याला समजा अंदाज येते आता बरसात कमी आहे, आपल्याला Soyabin म्हणजे Soyabin घ्यायचं आहे, पराठी लावायची आहे, तुम्ही कोणत्याही पिकाला मारू शकता शेतकरी मित्रांनो 3 पावड्या. पण दरवर्षी दर 3 वर्षांनी किंवा 2 वर्षांनी आपण 3 पावड्या मारायला पाहिजे. सतत 3 पावड्या मारू नका शेतकरी मित्रांनो, कारण की जर आपण सतत 3 पावड्या जर मारला तर जमीन हे दलदल होते. म्हणजे कोणतेही पीक पेरलं तर ह्या पिकाला मुळापासून पकड नाही येत, म्हणजे धरून नाही, ढिलढल राहते. आता समजा आपल्याला भुईमुंग पेरायचा आहे तर तुम्ही भुईमुंग पेरायचं म्हणजे भुसभुशीत जमीन पाहिजे भुईमुंगाला, जे जिथले जास्त काटे अंदर जाणार भुईमुंगाचे तिथला आपल्याला फायदा नाही का. तर तुम्ही भुईमुंगासाठी 3 पावड्या मारू शकता, आपल्या चण्यासाठी 3 पावड्या मारू शकता. पराठी जर तुम्हाला खरीप पिकासाठी जर 3 पावड्या मारायचा असेल, ज्या शेतामध्ये म्हणजे बदाड आहे, त्यांचं शेत बदाड आहे बा, पाणी साचून ठेवते, पाण्याचा निचरा नाही होत, त्या शेतकऱ्यांनी कधी 3 पावड्या मारू नका शेतकरी मित्रांनो. हिवाळ्यात मारला चला, पण 3 पावड्या जर मारला तुम्ही उन्हाळ्यात तर बरसात लागते, पाणी धरून ठेवते ते. 3 पावड्या कसं आहे, जर बरसात कमी झाली तर तुम्हाला फायदा होईल, जर बरसात जर जास्त झाली म्हणजे ओला दुष्काळ जर पडला शेतकरी मित्रांनो तर पीक आपलं पिवळं पडून म्हणजे बुरशी येईल जास्त पाण्यानं आणि पिकाच्या मुळाला तठाव नाही राहणार, सगळे गळ होऊन जाईल, बोंडाची जे काही पीक राहील ते थोडंसं आपल्याला उत्पन्नातही घट येईल शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बदाड म्हणजे पाणी साचून राहते आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतात म्हणजे पाण्याचा निचरा होतो, खूप निचरा होतो आणि पाणी जरी कमी आला तर त्या शेतकऱ्यांना त्या नांगरटीचा फायदा होतो शेतकरी मित्रांनो. तर सर्वात बेस्ट आहे पंजी, नांगरटी ही चांगली आहे, पण ज्या शेतकऱ्यांना बदाड आहे तर खरीप हंगामात आपण पंजीच केली पाहिजे, कारण की पाणी पूर्ण ओसरून जातं, वावराच्या बाहेर निघतं, म्हणजे दलदल नाही होत. म्हणजे सांगायचं म्हणजे कसं, जर पाणी जास्त याला कमी याला बदाडच्या वावरात तर कमी पडणार नाही, व्यवस्थित राहतं. आणि ज्या शेतकऱ्यांनी नांगरटी केली, जास्त पाणी आला तर पाणी धरून ठेवते ते नांगरटी, पाणी दलदल असते, खोल झालेली असते, पाणी मुरते तिथे. ह्या एक भाग आहे शेतकरी मित्रांनो. आणि मी तर 2 पावळ्याचं सांगितलंच आहे, असा दोन्हीही पलटीचा नांगर आणि म्हणजे 3 पावड्या नांगर ह्या दोन्ही पावड्यामध्ये फरक आहे. तर 2 पावड्या नांगर सहसा कोणी मारत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे त्याचा अवलंब केव्हा केला जातो, खूप म्हणजे आता नवीन शेत काढायचं आहे आपल्याला, तर नवीन शेत काढायचं आहे तर त्या शेतामध्ये आपण 2 पावड्याचा अवलंब केला पाहिजे. म्हणजे पूर्ण तिथं गवतही गवत राहतं, हराई राहते, हरवाळ राहते, म्हणजे लालगांडी राहते, गांजर गवत राहते, प्रत्येक तणकट राहते. जे शेत काढायचं आहे त्या शेतामध्ये 2 पावड्या मारणं आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे खोल नांगरणी आवश्यक आहे. आपणही 2 पावड्या मारू शकतो. म्हणजे केव्हा जर आपला 2 वर्ष झाले तणकटच तणकट आहे, पूर्ण हराई झाली, हे हराई आली कुठून, पूर्ण गांजर गवतच आहे, तर आपण ही 2 पावड्याची नांगरणी करू शकतो. 10 ते 15 वर्षानंतरही आपण ही 2 पावड्याची नांगरणी, कारण की आपलं वाहितीचं शेत आहे, लय खोल वाही होते. जे वाहितीचं शेत नाही राहत, नवीन शेत राहते, म्हणजे असं पडीत शेत, ते जास्त 2 पावड्यानं खोल नांगरणी होते, कडक राहते ती जमीन, ते जमीन फोडायला त्रास जाते. आणि वाहितीचं नरम राहते तर 2 पावड्या तर चांगला होते, म्हणजे अर्धा ट्रॅक्टर कड्यावरच होते शेतकरी मित्रांनो. ह्या पण फरक होते. जास्त खोल नांगरणी कोण्यास याची करू नका, नाही पंजीची, नाही नागरटीची, नाही 3 पावड्याची शेतकरी मित्रांनो. 3 पावड्या 2 पावड्या मारताना सावधगिरीनं मारा, म्हणजे जास्तही खोल नांगरणी नको आणि कमी नको, मीडियम नाही का. तर तुम्हाला समजलेच असेल, ह्या माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कसं वाटली हे माहिती, तर मला कमेंट आलीच होती, धनंजय सरांनी सांगितलंच होतं की व्हिडिओ बनवा, तर मी व्हिडिओ बनवलाच होता. आतापर्यंत तुम्ही स्क्रीनवर बघितलंच असेल की नांगरणी, तुम्हाला नांगरटी माझ्या शेतातली 3 पावड्या दिसलीच असेल, कारण की आजपर्यंत मी 2 पावड्या मारला नाही, कारण की आपलं शेत वायतीतलं शेत होतं, तर मारायचं काम पडलंच नाही. तर याच्यानंतर आपल्या शेतामध्ये जर 2 पावड्या मारायचं काम पडलं तर नक्की मी व्हिडिओ बनवणार शेतकरी मित्रांनो, तर त्याचा पण व्हिडिओ मी शेअर करणार नाही का. तर काम पडतच नाही 2 पावड्याची, तर काय आवश्यकताच नाही आहे. खूप खोल नांगरणी होते, दलदल होते सारी आणि पाणी साचते शेतकरी मित्रांनो. 2 पावड्याची नांगरणी पाणी पकडून ठेवते. तर आपल्याला पाणी निचरा करणारी जमीन पाहिजे नाही का. आपण पाणी द्यायचं काम पडलं तर आपण देऊ शकतो, पण पाणी शेतामधलं बाहेर नाही काढू शकत, त्याला खूप टाईम लागते, वेळ लागते शेतकरी मित्रांनो नाही का. तर आपली ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला, लाईक करा आणि आपल्या माझं इंस्टाग्रामही मला फॉलो करा. इंस्टाग्राम मी इंस्टाग्रामची लिंक देऊन देणार शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही नक्की फॉलो करा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची मी लिंक देऊन देणार. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. आणि पुन्हा तुम्हाला होळीच्या मंगलकामना आहे, शुभकामना आहे माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.